थंडीची चाहूल लागली म्हटलं की घरामध्ये मेथी डिंकाच्या लाडवाची तयारी सुरू झाली असेलच. मग लाडवासाठी kharik पावडर विकत आणता की घरी बनवता? जर विकत आणत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. अवघ्या 10-15 मिनिटांमध्ये kharik कशी फोडायची आणि त्यापासून kharik पावडर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर वर्षभर टिकणारी मसाला kharik ही साठवणीची चटपटीत मसाला kharik देखील आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. तर इथे मी दोन्हीही प्रकारच्या खारकेचा वापर केलेला आहे. एक असते काळी kharik, तर अर्धा किलो काळी kharik घेतली आहे, एका ताटात काढून घ्यायची आणि दुसरी जी kharik आहे ती हलकीशी पिवळ्या रंगाची असते. दोन्हीही खारकांमध्ये काही फरक नाही, फक्त किमतीचा फरक आहे. काळ्या रंगाची kharik ही थोडीशी महाग असते. kharik घेताना थोडीशी भरीव बघून घ्यायची, खूप अशी सुकलेली kharik अजिबात घ्यायची नाही. दोन्हीही खारका मोठ्या ताटात काढून 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या. कडकडीत उन्हात सुकवल्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होईल आणि kharik लवकर फुटली जाईल. पण जर तुमच्याकडे अजिबात ऊन येत नसेल तर 5 मिनिटं कढईमध्ये कमी आचेवर खारका चांगल्या भाजून घ्या किंवा मग मायक्रोवेव्हमध्ये अगदी 1 ते 2 मिनिटं गरम करून घेऊन पूर्ण थंड झाल्या तरी देखील खारका कडक होतात, लवकर फुटल्या जातात. आता kharik फोडण्यासाठी इथे मी कापडी पिशवी वापरली. जाडसर कापडी पिशवी घ्यायची, त्यामध्ये या सगळ्या खारका घालून घेतल्या आणि त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. तर फोडण्यासाठी खलबत्ता किंवा वरवंटा असेल तर त्यांनी या खारका फोडून घ्यायच्या. अगदी पटकन फुटल्या जातात. जर kharik ओलसर असेल तरच ती लवकर फुटत नाही, पण कडकडीत वाळलेली असेल तर अगदी पटकन kharik फुटली जाते. दुसऱ्या पिशवीमध्ये ही काळ्या रंगाची kharik घालून तीही फोडून घेऊया. फोडण्यासाठी खलबत्ता, वरवंटाही वापरू शकता आणि शक्यतो कापडी पिशवीचाच वापर करायचा. kharik कडकडीत उन्हात सुकवल्यामुळे फोडण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. खारकेची पावडर आपण ज्या खारका आणतो त्यापेक्षा किमतीने जास्त तर असते, पण त्यामध्ये भेसळ देखील असते. त्यामुळे शक्य होईल तर खारकेची पावडर ही घरीच तयार करा. kharik फोडून झाली, बघूया kharik फुटली आहे की नाही, कारण बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की यामध्ये kharik व्यवस्थित फुटत नाही, अखंडच राहते. तर बघा, खारकेच्या बिया देखील वेगळ्या झालेल्या आहेत. इतकी परफेक्ट kharik फुटली जाते, तीही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. या पद्धतीने kharik फोडून व्यवस्थित साफ करून त्यानंतर शक्य होईल तर तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता किंवा घरी मिक्सरवरही याची पावडर बनवू शकता. kharik अगदी सहज फुटली गेली आहे, त्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या. खारकेच्या वरती जे छोटंसं फूल म्हणजे टोक असतं ते देखील काढून टाकायचं, कारण ते दळलं जात नाही, बारीक होत नाही.
खारकेमधली बी आणि ते छोटंसं फूल वेगळं करून kharik व्यवस्थित साफ करून नंतरच दळून घ्यायचे आहे. खारकेच्या पावडरमध्ये थोडा जरी खारकेची बीचा तुकडा राहिला आणि तो दळला गेला तर संपूर्ण खारकेची पावडर वाया जाते. कारण ही पावडर जर तुम्ही लाडवांमध्ये वापरली, लाडू बनवले आणि तो खारकेतल्या बियेचा जरासुद्धा तुकडा दाताखाली आला तरी ते लाडू तुमचे व्यवस्थित तयार होत नाही आणि खाल्ले जात नाही. त्यामुळेच घरीच kharik पावडर बनवा, कारण असा अनुभव एकदा मी घेतला, माझे सगळे लाडू वाया गेले होते. म्हणूनच मी नेहमी kharik पावडर घरीच बनवते. दोन्हीही प्रकारच्या खारका व्यवस्थित फोडून स्वच्छ करून घेतल्या आहेत. जी काळी kharik आहे त्यापासून आपण चटपटीत मसाला kharik बनवणार आहोत आणि पिवळ्या खारकेपासून खारकेची पावडर. पण खारकेची पावडर बनवताना मिक्सर खराब होऊ नये किंवा मिक्सरवर बनवताना बऱ्याच वेळा खारकेची पावडर व्यवस्थित होत नाही, तर त्यासाठी या खारकेवर 1 चमचा साजूक तूप घालून घेतलं. तूप वितळवलेलं आहे, घट्ट तूप वापरलं नाही. फक्त 1 चमचा तूप घालायचं, व्यवस्थित खारकेला लावून घ्यायचं. असे केल्याने प्रत्येक वेळेस kharik दळताना त्यामध्ये तूप घालण्याची अजिबात गरज नाही. फक्त एकदाच तुपाचा हात खारकेला लावून घेतला की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी kharik घालायची आणि दळून घ्यायची. दळल्यानंतर बघाल अगदी परफेक्ट आपली ही kharik पावडर तयार झालेली आहे. जरासुद्धा मिक्सरला चिकटलेली नाही. kharik पावडर बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. बऱ्याच वेळा kharik फोडून झाली की मग ती फ्रीजरमध्ये ठेवायची, त्यानंतर दळून घ्यायची. त्यामुळे खारकेमध्ये मॉइश्चर तयार होतो, ओलसरपणा असल्यामुळे kharik जास्त दिवस टिकत नाही. पण या पद्धतीने kharik बनवाल तर अगदी वर्षभर ही खारकेची पावडर तुम्ही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्याला जरासुद्धा पावडर चिकटलेली नाही. बऱ्याच वेळा असं होतं की kharik दळल्यामुळे मिक्सरचे जे पाते आहे ते खराब होतात, पण या पद्धतीने kharik पावडर बनवा, मिक्सर तर खराब होणार नाही, पण पावडर देखील अगदी परफेक्ट तयार होईल. पावडर तयार झाली, पण आज आपण खारकेपासून मस्त चटपटीत पदार्थ बनवणार आहोत, मसाला kharik. वर्षभर साठवणीची चटपटीत मसाला kharik बनवण्यासाठी अर्धा किलो काळी kharik घेतली. तिचे मध्यम आकारात तुकडे करून घ्यायचे. खूप बारीकही नको किंवा खूप जाडसरही नको. जाडसर असेल तर हाताने त्याचे थोडेसे बारीक तुकडे करून घेतले आणि बघाल तर अगदी पटकन ही kharik तुटली जाते, कारण आपण छान सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं पाव चमचा मीठ आणि 2 लिंबाचा रस. तर मध्यम आकाराचे 2 लिंबू घेऊन त्यांचा रस काढून हा रस यामध्ये घालायचा आहे. मीठ आणि लिंबाचा रस खारकेला व्यवस्थित लावून घ्यायचा, कारण kharik जरी आपण सुकवून घेतली असेल पण त्यामध्ये थोडासा ओलसरपणा हवा.
लिंबाचा रस आणि मीठ लावून kharik कमीत कमी 1 तास मुरत ठेवायची. त्यावर झाकण ठेवून 1 तास हे असंच ठेवूया. 1 तासानंतर बघाल तर थोडीशी kharik ओलसर झाली आहे. लिंबाचा रस खारकेमध्ये व्यवस्थित मुरला जातो. अशी ही ओलसर kharik हवी, कारण त्यामध्ये आपण जे मसाले घालणार आहोत ते व्यवस्थित मिक्स होतील. मसाल्यांमध्ये 2 चमचे जिरे पावडर, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला. चाट मसाला वापरायचा नसेल तर आमचूर पावडर वापरू शकता. पाव चमचा काळं मीठ, कारण आपण साधं मीठ देखील वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी पाव चमचा काळं मीठ घातलं. 3 चमचे पिठी साखर यामध्ये घालायची. आंबट गोड तिखट चवीची मस्त चटपटीत ही मसाला kharik बनवायला सोपी तर आहे, खायला अतिशय चविष्ट. मुखवास म्हणून सुद्धा तुम्ही ही kharik खाऊ शकता. पिठी साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खारकेमध्ये अजून ओलसरपणा आहे, त्यामुळे पिठी साखर घातल्यानंतर ती थोडी ओलसर होते. हाताने आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघाल तर kharik ही ओलसर झाली. सगळे मसाले व्यवस्थित खारकेला लागले जातात, म्हणूनच त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, कारण kharik थोडीशी ओलसर हवी. आता ही ओलसर जरी kharik असेल तर तुम्ही म्हणाल वर्षभर कशी टिकेल, ती खराब नाही का होणार? पण kharik आपल्याला सुकवून घ्यायची आहे, तर एका मोठ्या ताटात काढून घ्यायची. ताटामध्ये व्यवस्थित पसरवून एक दिवस उन्हामध्ये किंवा पंख्याच्या हवेखाली सुकवून घ्यायची. ऊन नसेल तर अगदी पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. सुकवल्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होईल, म्हणूनच kharik सुकवून घ्यायची, म्हणजे वर्षभर kharik टिकते. तर एक दिवस मी पंख्याच्या हवेखालीच kharik सुकवून घेतली. बघाल तर त्यातला ओलसरपणा कमी झाला आहे. सगळे मसाले व्यवस्थित खारकेला लागलेले आहेत. त्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचा घालायची आहे पिठी साखर. फक्त एकच चमचा घातली. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. पिठी साखर व्यवस्थित खारकेला लावून घ्यायची आणि तयार आहे चटपटीत चटकदार साठवणीची मसाला kharik. ही kharik हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवली तरी खराब होत नाही, कारण आपण व्यवस्थित सुकवून घेतलेली आहे. दोन्हीही खारकांचा वापर करून तयार केलेले हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले? kharikpowder बनवताना तुमच्याकडे काही छोट्या टिप्स असतील तर त्या नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.